Good morning, welcome back to today's vlog. आमची घाई तुम्हाला दिसत असेल. आम्ही आज निघालेलो आहोत जालन्यासाठी. एक मिनिट धर, दार लावतो.
जोरात होतो, जोरात हो, जोरात, एकदम जोरात.
हां
गुड. चावी घेतली ना?
हो,
चला.
चल. अरे कचरा ठेवला.
हा, ठेवलं.
तर आम्ही निघालेलो आहोत जालन्यासाठी. आम्हाला काय निमित्तच असतं काहीतरी. आमचं एक छोटंसं काम आहे आणि आता सध्या आम्ही पुण्याला निघालेलो आहोत, कारण माझ्या बहिणी सगळ्या तिकडे जमलेल्या आहेत एक चार पाच दिवसांपासून, पण मला काही जाता आलं नाही. सो पुण्याला जाऊन आम्ही मग जालन्याला जाणार आहोत. तर आत्ता निघालोय आम्ही पुण्यासाठी. बघूया काय काय होतंय, काय काय मज्जा येणार आहे पुढे. तर आम्ही आता सध्या पुण्याला निघालोय. बाकीचं मी रस्त्यात बोलते तुमच्याशी. Bye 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 bye.
चाललोय.
हो का?
हां, नानीकडे आणि मग कुकू बायाकडे आणि मग मामीकडे.
कुठे चाललोय? आणि आणि मामीकडे. ओ, पण आता सध्या आपण चाललोय मावशीकडे आणि बब्बू दादाकडे. चलो यारा, झोप आली तुला?
हं?
हा, पप्पा तिकडे ड्राईव्ह करतायत आणि आपण झोपलो इकडे मस्त. हा,
काय करायचं?
मॅचिंग झाली. तू कुठे उतरलोय? हो हो हो. चला, आम्ही फ्रेश व्हायला उतरलोय इकडे. आम्ही फ्रेश होतो इकडे.
वन.
चला, फ्रेश झालं आणि आता निघतो थेट पुण्यासाठी. खूप ट्रॅफिक लागलं, जवळजवळ तीन तास लागले आम्हाला ना. कळंबोलीत आहोत आम्ही आता सध्या. निघतो आता. काय दिसतंय ग यारा?
डोंगर माता.
कुठे डोंगर माथा? हो, अरे बापरे, खिडकी पण काढून दाखवायची आहे. ओ हो हो हो, थांबा आता. खूप मोठे, आता खूप सारे डोंगर माथे आहेत बेटा इकडे. हो, किती छान रस्ता दिसतोय ना. ए ब आला डोंगर माथा. ओ वा, याराला खूप आवडतो डोंगर माथा ना? हा, खूप आवडतो ना.
हो.
आणि आता काय म्हणत होती तू? श्रुती मावशीने बॉटल दिली. कोणती ग?
ते.
ही बॉटल दिली, आवडली तुला? हा. काय ना काय ना हवा लागते.
Mummy.
काय?
M for mummy.
कुठे एम? कुठे एम?
इकडं.
ओहो, वाव.
M for
काय?
M for mummy.
O, matching झालं ग यारू बलून तुझ्या ड्रेसला. Pinky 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 ponky.
Me. Very very doggy.
<laughs> आम्हाला काहीही दिसलं त्याच्यावरनं गाणं सुचत, हा ना? हा, डोंकी पोंकी आहे तू? तू डोंकी पोंकी आहे?
Me.
मग कोण आहे?
Yeah, yeah.
हो, तू यार आहे. <laughs> मला वाटलं डोंकी पोंकीच आहे. डोंकी पुंकू आहे तू? कोण आहे तू?
Dungu bungu.
हा, ढंकू पुंकू आहे तू? आम्ही मस्त पेरू एन्जॉय करत चाललोय, हो ना यारा? हम्म यारा लव्ह पेरू गुआवा. हम्म. छान रस्ता आहे, छान वातावरण आहे. वा वा. हम्म. अशा ट्रॅफिक मध्ये कसं निघायचं माणसाने? हा, या उभ्या ट्रॅफिक मध्ये कसं निघायचं माणसाने? अर्ध्या तासापासून आम्ही इथे आहोत चाकणमध्ये आणि हा कायमचा प्रॉब्लेम आहे इथला, हो ना रे? <laughs>
जस्ट आता झालं रिसेंट.
ये क्या किस्सा हो गया?
रिसेंट झालं का?
अरे अरे, काय केलं कोणी?
अरे बोखरलं.
काय केलं बबूने?
चल मी नाही ना मम्मी.
बबुने काय केलं?
काय केलं?
कतरलं.
चला
छान दिसतं बेटा, पण असं पंधरा दिवसाला वीस दिवसाला तू येऊन बोकरून घेत जा.
चला, वाट पाहून पाहून थकले नाही का पाहुणे?
फेशियल करून. बापरे, किती थकलो. चार वाजवले तुम्ही सकाळी बाराचे.
कुठे आली मी की तू?
बाराचे नाही, दहा, सव्वा दहाचे.
अच्छा, उघडच होत का? चल.
वाव, मस्त मस्त पसारा आहे, एकदम छान पसारा आहे.
ह्याच ह्याच खुडखुड्यामध्ये कचरल्या त्या दोघांनी.
हाय, वाव, आता वाटतंय मावशीचं घर एकदम मस्त अस्त केलेलं आहे बाळा. वा, एका मेंबरची भरती झालेली आहे परत या सगळ्यात. काय फायटिंग सुरू होती की काय?
या ही ही मेंबर ही ही
हा, हे फायटिंगचाच नतीजा आहे नाही का?
इथं लागलंय तिला.
बाबू, क्या कर दिया तूने ये?
इसने मुझे आंखों को भुक्का मारा था.
ओके, कोई बात नहीं, चलो.
मी
एक आणि म्हणलं रे सॉरी. चला तर व्हिडिओ सॉरी म्हण पटकन.
मावशीला दाखवलं ना.
नाही. <laughs> वा वा वा, आता वाटतंय मस्त.
चला.
जा तू तर
मी मुन्नी मावशीकडे.
मुन्नी मावशीकडे.
हा एवढा गोंधळ सुरू आहे. आल्यानंतर आम्ही भरपूर मज्जा केलेली आहे. सो ही माऊ, हाय चिऊ, कुकू, पिहू, निकी.
मला झोप यायली.
सो खेळण्याला अंत नाहीये. पसाऱ्यावरनं तुम्ही इमॅजिन करूच शकता. सगळे गेम खाली आलेले आहेत आणि यांचा धिंगाणा सुरू आहे आणि आमचं खाणं पिणं, सो मस्ती मज्जा सुरू आहे. कालचा ब्लॉग आज एंड करायचा आहे, कारण काल अडीच वाजता आम्ही झोपलेलो आहे आणि सकाळी सहा वाजता माझ्या बहिणीने उठून आज स्वयंपाक बनवलेला आहे. आम्ही रेडी झालेलो आहोत. आता कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन, पण आज कालच्या ब्लॉगचा एंड करते. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.